राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. सगळ्यात सगळ्यात धक्कादायक बातमी ही अशी आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सामाजिक कार्यकर्त्या ज्या anjali damaniya आहेत, यांनी जो आता 2-3 दिवसापासून santosh Deshmukh यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. 2-3 आरोपींना त्यांनी अटक देखील करायला लावली, FIR दाखल करायला लावली. त्यांनी एक सकाळ सकाळी खळबळजनक दावा सांगितला आहे किंवा केला आहे, आरोप केलेले आहेत आणि हे गंभीर आरोप आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की santosh Deshmukh यांची हत्या करण्यामध्ये जे 3 आरोपी आहेत, जे आता सध्या फरार आहेत, ह्या तिन्ही आरोपींची हत्या झालेली आहे, मर्डर झालेले तिन्ही आरोपींची, म्हणून हे आरोपी सापडत नाही आहेत. आणि अशी त्यांच्याकडे माहिती आलेली आणि त्यांनी अशी माहिती बीडच्या SPना दिलेली. आता ह्या बातमीच्या पाठीमागे किती खरं आहे किती खोटं आहे हे anjali damaniya यांना माहिती आहे आणि ते मीडियासमोर येऊन नक्की आपल्याला सविस्तरपणे सांगतील. परंतु आज बीडमध्ये काय घडतंय ह्याच्याबद्दल थोडंसं लक्ष द्या. बीडमध्ये आज सर्व जातीय, सर्व धर्माचा, सर्व पक्षाकडून एक मोर्चा काढण्यात येणार आहे, आंदोलन करण्यात येणार आहे आपल्या santosh Deshmukh यांना न्याय देण्यासाठी. आणि मी पुन्हा तुम्हाला हेच सांगेन, एखाद्या मुलीचा बाप मेला आणि त्या बापाची इतकी निर्दयीपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या मुलीला न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागत असेल तर याच्यासारखी शर्मेची बाब कोणती आहे? आपल्याला लाज वाटते, आपण ह्या राज्यामध्ये राहायला लागलोय. आता माझ्या राज्यामध्ये, माझ्या राज्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे आणि या राज्यामध्ये एका मुलीला न्याय, आपल्या बापाला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं. 19 दिवस झाले तरी अजून आरोपी अटक होत नाहीये. ज्या आरोपी अटक होत आहेत त्याला 24 तासाच्या आतमध्ये तुम्ही जामीन मंजूर करून देताय. काय चाललंय काय? चांगल्या गृहमंत्रीपदाची ही लक्षणं नाही आहेत devendra fadanvis साहेबजी. तुमच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा होत्या, खूप साऱ्या आशा होत्या, सगळ्या आशांवरती तुम्ही पाणी फिरले. 19 दिवस झाले आज, 19 दिवस झाले तरी तुम्ही आज त्या ठिकाणी भेटायला तर गेलाच नाही. वरून त्या आरोपींना देखील अटक केली आणि तुमचा कुठलाही आमदार मंत्री त्या ठिकाणी भेटायला गेला नाही. तुमच्या बीडच्या पंकजा मुंडे आमदार मंत्री आहेत ना त्या ठिकाणी, त्यांना अजून मस्साजोग रस्ता दिसला नाही का? गुगल मॅपवर टाकून जावा ना म्हणा तिथं, जर तुम्हाला मस्साजोग हे गाव माहीत नसेल तर. तुमचेच महायुतीचे पार्टनर आहेत अजित पवार, त्यांचे एक नेते आपल्या dhananjay munde, अजूनपर्यंत त्यांना मस्साजोगचा रस्ता माहीत नाही दिसला, अजूनपर्यंत ते त्या कुटुंबाला भेटायला गेले नाहीत. जर तुम्ही निर्दोष आहे, तुमच्यावरती झालेले आरोप हे सगळे बेबुनियाद आहे, तुम्हाला तुमचं राजकीय वर्चस्व कमी करण्यासाठी विरोधकांकडून केलेला हा सगळा प्रयत्न आहे, तुम्ही त्या ठिकाणी अजूनपर्यंत का पोहोचला नाही हा तुमच्यावरती प्रश्न आहे.
आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बीडमध्ये आंदोलन होणार आहे आणि ह्या आंदोलनामध्ये खूप मोठमोठी लोकं येणार आहेत. सगळ्यात अगोदर सर्व जातीय धर्माची लोकं असतील, सर्व पक्षाची लोकं असतील आणि हे आंदोलन कुठल्याही जातीचं आणि पक्षाचं आणि ह्याचं नाहीच आहे. हा विषय जातीचा नाहीच आहे. तुम्ही जाणून बुजून या गोष्टीला जातीकडे वळवून घेऊन जाताय, जाणून बुजून तुम्ही ह्या गोष्टीला दुर्लक्ष करायचा प्रयत्न करताय आणि वेगळ्या वळणावर घेऊन जायचा प्रयत्न करताय. ही विकृतीची लढाई आहे. कारण ज्या संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे ना, ती इतकी निर्घृणपणे हत्या झालेली आहे. santosh देशमुखांचा जीव गेल्यानंतर अर्धा तास त्या माणसाला मारत होते. हां, मेल्यानंतर त्या माणसाच्या छातीवरती गुडघ्याने अशा बुक्क्या घातलेत, लाता घातलेत, उड्या मारलेत त्यांच्या छातीवरती. हो, त्यांच्या बरगड्या मोडून त्यांच्या शरीरामध्ये घुसलेत आतमध्ये. कुठली मानसिकता आहे, कुठले जनावर आहे ते? आणि जनावर अजून मोकाट कसे काय फिरतायत? अजून santosh Deshmukh होण्याची वाट बघताय का? त्याच्यानंतर तुम्ही पीडित कुटुंबाला जाऊन भेटणार का गृहमंत्री साहेब? जे जे आरोपींना अटक करून पोलीस एवढे कष्टाने अटक करतात त्यांना 24-24 तासामध्ये जामीन मंजूर करतात. म्हणजे राज्य आहे की त्या UP बिहारला योगी आदित्यनाथ यांनी अगोदर जो राज्य होतं तिकडची जशी दहशत होती ती दहशत मला वाटतं सध्या महाराष्ट्रामध्ये पसरायला लागलेली. आणि याचं सगळं श्रेय आपल्याला जातं, कारण आपण ह्या विभागाचे मंत्री आहात, गृहमंत्री आहात, आत्ताही आहेत. त्याच्या आधी 2.5 वर्ष होता, त्याच्या आधी 2.5 वर्ष नव्हता, पण त्याच्या आधी 5 वर्ष तुम्हीच होता. 2014पासून 2.5 वर्ष कापले तर सगळे आत्तापर्यंत तुम्हीच गृहमंत्री आहेत त्या विभागाचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अजूनपर्यंत त्या ठिकाणी भेट देण्यासाठी का गेला नाहीत ह्याचं मीडियासमोर येऊन आपण उत्तर द्यावं. आणि आपल्याला खरंच ह्या गोष्टीची एवढी गांभीर्य नाही आहे का की आपल्याला आपल्या मंत्र्यांना देखील वाटत नाही की आपण त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन त्यांना आधार द्यावा? पंकजा मुंडे तर आपल्याच आहेत ना, तुमच्याच पक्षाचे आहेत, बीडचे तर मंत्री आहेत, dhananjay munde मंत्री आहेत. हे दोघे बहीण भाऊ त्या ठिकाणी मंत्री केले तुम्ही, पण दोघेही आज त्या ठिकाणी पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी जात नसतील तर या बीड जिल्ह्याला ह्या अशा मंत्रिपदाचा फायदा काय आहे? आमचं काही दुमत नाही आहे, मंत्री राहा, पालकमंत्री व्हा, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही न्याय देण्यासाठी जरी एकत्र या, न्याय देण्यासाठी त्या पीडित कुटुंबाला कमीत कमी जाऊन भेटा तरी. इतके बिझी नसाल की तुम्ही त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल, असं तर अजिबात नाही. मग हे सगळं अडतंय कुठं, पाणी कुठं मुरतंय? अजून 19 दिवस झाले या मोकाट आरोपी फिरणाऱ्यांना अजून अटक कशी काय नाही झाली? आणि anjali damaniya यांनी हे जे आरोप केलेले आहेत की त्या तिन्ही आरोपींची हत्या झालेली आहे, ह्याच्याबद्दल स्पष्टीकरण तुम्ही anjali damaniya यांकडून मागा किंवा तुम्ही शोधून आम्हा पब्लिकला द्या, जनतेला द्या. कारण जर असं असेल तर अत्यंत भयानक आहे बा हे. ह्याच्यामध्ये कोण कोण आतमध्ये घुसले सगळं बघून निघायला पाहिजे बाहेर. मग मित्रांनो, manoj jarange पाटला, मी शेवटचं सांगतो तुम्हाला, manoj jarange पाटलांनी आज सांगितलं आहे की हा जसा आंदोलन निघणार आहे, आता 11 वाजता मोर्चा निघणार होता, 11 वाजता जसं बीडमध्ये आंदोलन निघणार आहे आज, तसं पूर्ण जिल्ह्यांमध्ये आपापली तयारी करा, आपापल्या तयारीनुसार हे आंदोलनं उभी करा आणि santosh Deshmukh यांना न्याय देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला वाटतं की एकत्र येणं गरजेचं आहे आणि सगळ्यांनी आंदोलन करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं अजून एक तुम्ही मोहीम हातात घेतली पाहिजे वैयक्तिकरित्या. तुम्हाला कोणाशी 10 लोकांशी 20 लोकांशी घ्यायची पण गरज नाही, तुमची 4-5 मित्र असतील, दोघं तिघं जण असाल, एकटा असेल, एक वही घ्या, पेन घ्या, एक पानावरती तुम्ही एक निवेदन लिहा santosh Deshmukh यांना न्याय मिळण्याबाबत, त्यांना आरोपींना अटक करण्याबाबत, आणि असं एक निवेदन लिहून तुमच्या स्थानिक पोलिसांना ते द्या किंवा तुमच्या तहसीलदार ऑफिसला नक्की जाऊन द्या. एकटं द्या, दोघं जा, 10 जण मिळून द्या, 20 मिळून द्या, तुमचे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतच्या हिशोबाने द्या, अशी पत्र द्या, तहसीलदार ऑफिसला जमा करा सगळी पत्र. ही मोहीम तुम्हाला घ्यावी लागणार आहे, कारण न्याय मागण्यासाठी आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. जर इकडे न्याय मिळत नसेल तर मग आपण काय करणार आहे? आपल्या हातामध्ये काय आहे? ज्यांच्या हातामध्ये सगळी सत्ता पावर आहे ते जर न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये नसतील तर आपण काय करणार आहोत दुसरं? त्याच्यामुळं माझी एक विनंती आहे तुम्हाला, ही मोहीम जर तुम्ही हातात घेतली तर नक्की ह्या आपल्याला ह्या प्रयत्नाला चांगला यश मिळेल आणि नक्की हा प्रयत्न आपला यशस्वी होईल. प्रत्येकाने आपापल्या पोलीस स्टेशनला म्हणा, तहसीलदार ऑफिसला म्हणा जाऊन तुम्ही हे पत्र द्या. एक पत्र म्हणण्यापेक्षा एक अर्ज बनवा की अटक करण्याबाबत आणि santosh Deshmukh यांना न्याय मिळण्याबाबत असे एक अर्ज लिहा आणि हे अर्ज वैयक्तिकरित्या किंवा ग्रुपनी तुम्ही तहसीलदार ऑफिसला नेऊन द्या, सब जमा करा सगळ्या राज्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये. त्याच्यानंतर बघू काय होतंय का नाही ते. ठीक आहे. बाकी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कशा प्रकारचं नियोजन करणार कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.